नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्याची सामाजिक आणि राजकीय उलथापालथ घडवणाऱ्या घटना मागील काही काळामध्ये घडून आल्या आणि या घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवरच देवेंद्र फडणवीसांनी एक चॅलेंज म्हणून बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं असा आग्रह एक गट करत होता आणि याला उत्तर म्हणून की काय, दुसरा गट हा अजित पवारांनीच बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी मागणी करत होता. आता अजितदादा पवार असतील अथवा देवेंद्र फडणवीस असतील, हे दोघेही बीडचं पालकमंत्रीपद घेणार नाहीत अशी कदाचित या दोन्ही गटांना खात्री असावी म्हणून तर ते मागणी करत असावेत. परंतु यामध्ये बीडकरांचं कदाचित भाग्य असेल की त्यांना अजित पवार हे पालकमंत्री म्हणून लाभले. कामाचा माणूस आणि त्यातल्या त्यात पवार. पवार म्हणजे हे ज्या पायवाटेनं चालतील अथवा जिथे वास्तव्याला असतील तिथे ते मागे विकासाच्या पाऊल खुणा सोडून जातात. असे पवार जर बीड जिल्ह्याला पालकमंत्री लाभले असतील आणि त्यांच्यावर महिन्या दीड महिन्यामध्येच टीका होणार असेल, त्यांना कामाला संधी न देता, वेळ न देताच त्यांच्यावर जर टीका होत असेल तर या पाठीमागे नेमकी कारणे काय असतील? कुणाला नको आहेत हे कामाचा माणूस म्हणून हे पालकमंत्री अजितदादा कुणाला नको आहेत, या पाठीमागे नेमकी कारणं काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक युवा उद्योजक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व बळीराम गवते यांनी एक युवा संवाद, युवा जागर, त्यांचा जो युवा मेळावा नाट्यगृह या ठिकाणी भरवला होता. यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये हा मेळावा पार पडला आणि या मेळाव्याला मार्गदर्शन करताना अजितदादा पवार यांनी जी खंत व्यक्त केली की व आजच मला वेळ नाही, मी प्रत्येक काम करण्याची माझी इच्छा आहे आणि तरीही माझ्यावर टीका होते, अशी एक खंत त्यांनी या कार्यक्रमामध्ये व्यक्त केली. पण मग ही टीका का झाली, का होते आहे, कोण करतंय, यासाठी आपल्याला या ठिकाणची, या बीड जिल्ह्याची राजकीय स्थिती काय आहे, राजकीय पद्धती काय आहे, इथली व्यवस्था काय आहे हे जाणून घ्यावं लागणार आहे. त्याशिवाय आपल्याला या गोष्टी कळणार नाहीत. म्हणजे इथे बीड जिल्ह्यामध्ये राजकारण हा मुख्य व्यवसाय, मुख्य मोठा उद्योग बीड जिल्ह्याचा कोणता असेल तर हा राजकारण आहे. आणि हे जे राजकारणी आहेत ना, हे उद्योजक आहेत.
कारण हे जेवढा विकास निधी येतो तो विकासावर खर्च करायचा असतो, ह्या संकल्पनाच त्यांना मुळामध्ये मान्य नसाव्यात असे बीड जिल्ह्यामध्ये बहुतांश राजकारणी आहेत. आणि मग ह्या राजकारण्यांच्या उद्योगाला हे जर उद्योग करायचे असतील, विकास निधी मुरवायचा असेल आणि स्वार्थासाठी जिरवायचं असेल तर याच्यासाठी प्रशासन जर पाठीशी नसेल तर ही गोष्ट होणार नाही. मग यासाठी ही मंडळी प्रशासनाला आपल्याला हवं तसं प्रशासनामध्ये अधिकारी असावेत असा आग्रह धरतात आणि त्याच्यातून आपल्या सोयीचे सगळे प्रशासनामध्ये लोक नेऊन बसवतात. आणि मग या दोघांची जी अभद्र युती, प्रशासनाची आणि राजकारण्यांची अभद्र युती, ही सामान्य लोकांच्या विकासाला मारक ठरली आहे. आणि हेच बीड जिल्ह्याच्या मागासलेपणाचं जे काही दुर्गतीचं कारण आहे मुख्य, ते हे कारण आहे. आणि या दोन्ही भ्रष्ट ज्या काही राजकारणी, भ्रष्ट राजकारणी आणि प्रशासनिक जे भ्रष्ट आहेत यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी पत्रकारितेचं कुंपण लावलेलं आहे. जे पेड न्यूज करणारे आहेत, जी पत्रकारिता आहे, देशामध्ये आज घडीला कुठेही एवढे पत्रकार नसतील तेवढे बीडमध्ये आहेत. कारण मग जर एवढ्या मोठ्या बीडमध्ये, बीड मागास आहे, बीड कामगारांचा जिल्हा आहे, तर इथे एवढे पत्रकार जन्माला येतात कसे आणि इतक्या बातमी म्हणजे काय, कसं, कशाच्या जीवावर, कारण हे कसे पोसले जातात, कशावरती आहेत, तर हे फक्त राजकारण आणि भ्रष्ट प्रशासन यावर इथं पत्रकारिता ही पोसली जाते आहे. म्हणजे याचा अर्थ इथं काही सगळे तसेच आहेत असं म्हणण्याचा अर्थ भाग नाही आहे, पण महत्वाचे म्हणजे बहुतांशी जर म्हणाल तर हेच असंच घडत आहे. तर मग जर आता अजित दादा म्हणणार असतील की रस्ता न करता जो पैसे काढेल त्याला मी मातीत घालील, बीड जिल्ह्यामध्ये इथे वाळूची गँग, राख गँग, इथं भूखंडाची गँग, त्यांना मी सुतासारखं सरळ करील, मी त्यांना टायरमध्ये घाला म्हणेल, मी त्यांना मकोका लावा म्हणेल, असं जर अजित पवार बोललेत तर मग इथं ही जी मंडळी ती दुखावली जाणार आहेत ना, त्यांची व्यवस्था त्या व्यवस्थेला धक्का पोहोचतोय ना. आणि दुसरी गोष्ट, अजित दादा लगेच प्रशासनावरही बोललेत. ते म्हणले इथले अधिकारी या तालुक्यातून त्या तालुक्यात, त्या तालुक्यातून त्या तालुक्यात, पण जिल्ह्यातून हलायला तयार नाही आहेत. जर हे अधिकारी इथंच ठाण मांडून बसलेत याचा अर्थ हे भ्रष्ट आहेत, सरळ याचा दुसरा अर्थ असा निघतो. मग ही जे राज्यकर्ते आणि हे जे प्रशासकीय अधिकारी, ह्या दोघांचं नेक्सस दादांना तोडायचंय आणि मग या दोघांचे जी मित्रमंडळी पत्रकारितेत बसली आहे ती दुखावली जाणार आहेत, कारण त्यांचं पोषण ते कुपोषित होऊ शकतात. मग आता ही मंडळी अजितदादांवर टीका करणार असतील तर ती टीका होणारच आहे ना.
कारण दादा जर कामाचे माणसं आहेत, माणूस आहेत, तर मग कामाचा माणूस इथून लवकर जर गेला तरच ही आमची मूळ व्यवस्था पूर्वपदावर येईल. आणि इथं जर दादा जर ठाण मांडून 5 वर्ष जर बसले आणि त्यांनी बीडचा विकास केला तर मग आमचे पिढी जात पारंपरिक प्रस्थापित जिल्ह्यातले राजकारणी ते सुद्धा उघडे नागडे होतील ना हो. कारण दादांनी आता काय करायचंय, दादांना इथं इन्क्युबेशन सेंटर आणायचं. आता इन्क्युबेशन सेंटर म्हणजे इनोव्हेशन सेंटर म्हणजे आणलं तर इथं काय होणार आहे? इथं होणार आहे की बायोटेक्नॉलॉजी असेल, ग्रीन टेक्नॉलॉजी असेल, त्याच्यासाठी एन्व्हायरमेंटल सायन्स असेल, त्याच्यामध्ये आणखीन तुमचं AI सारख्या हे असेल, किंवा तुम्हाला जिथे जे काही मटेरियल सायन्स असेल, जिथे ज्यामध्ये कौशल्यावर आधारित म्हणजे नवउद्यमी, ज्याला काय म्हणतो स्टार्टअप करणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांच्याकडं खरंच चांगल्या संकल्पना आहेत, चांगले गुणी विद्यार्थी आहेत, नव उद्योजक आहेत, हे जर घडवायचे असतील तर इथं सेंटर, इनोव्हेशन सेंटर त्यांच्या प्रतिभेला बळ देणारं, विद्यार्थ्यांच्या कौशल्याला बळ देणारं, नव उद्योगाला बळ देणारं, म्हणजे इथं उद्योजक तयार होतील. इथे जर नवीन संकल्पना अंमलात आणणारे गुणी विद्यार्थी घडणार असतील तर मग ही जी गोष्ट आहे तर ती गोष्ट दादा आणू पाहतायत. पुन्हा त्यांना तारांगण आणायचे म्हणतायत. तारांगण म्हणजे पुन्हा इथे वैज्ञानिक विचारांचा प्रचार प्रसार घडणार आहे. म्हणजे इथं गॅलक्सी त्यांना दाखवायची आहे इथल्या विद्यार्थ्यांना. पुन्हा त्यांनी इथे 2-3 बॅरेजेस बांधून लगेच आता आपण 6 लाख एकर जमीन पाण्याखाली येणार म्हणून सांगितलं जात आहे. म्हणजे इथं विमानतळ आणायचं आहे. रेल्वेला आतापर्यंत इतकी दुर्गती किंवा इतका वेळ का लागला याची नैतिक जबाबदारी कोणाची? कामही अशी होत नसतात. म्हणजे दादा आले की त्यांनी काय केलं, इथे एक अधिकारी नियुक्त केला, मंत्रालयात एक केला आणि त्यांना वारंवार मध्यम म्हणजे कालांतरानं जे जे काही ठराविक टाइम पिरियड नंतर त्यांना त्याबद्दलची माहिती मागून घेतात. म्हणजे पाठपुरावा महत्वाचा असतो, कामं त्याशिवाय होत नाहीत. म्हणजे मग इथं विमानतळ आलं, MIDC येईल, MIDC आली, नवे उद्योग येतील, इथे शेतकऱ्यांना पाणी जलसिंचन मिळेल, इथं विद्यार्थ्यांना कौशल्य विकासावर आधारित रोजगार मिळेल. जर मग दादांनी या ज्या संकल्पना आहेत, आणि दादा विशेष म्हणजे आणखीन दादा काय करणार नाहीत, 10-10 लाखाचे तुकडे माझ्याकडे कुणी मागायला यायचं नाही, जे काही टेंडर होतील आणि ते जे ज्या दिवशी मीटिंग होईल त्या दिवशी मी त्या काय प्रमा असतील, टेक्निकल सँक्शन असेल अथवा वर्क ऑर्डर असेल त्या दिवशी देणार. वर्षाच्या अगोदर काम गुणवत्तेचं होतंय की नाही याची सुद्धा चाचणी घेणार. म्हणजे आम्हाला मार्च एंडला जो पैसा जिरवायचा असतो आमच्याकडे घाई गडबडीमध्ये जी पैसा जिरवण्याची स्पर्धा लागते अधिकाऱ्यांची आणि राजकारण्यांची, ती स्पर्धा इथे आता बीड जिल्ह्याला पाहायला मिळणार नाही. मग आता ती जर पाहायला मिळणार नसेल तर हा अधिकारी आणि हा राजकारणी डिवचला गेलाच ना हो दादा.
आणि मग त्यांचा जो पाठीराखा आहे तो तुमच्यावर जर बोलला तर तुम्हाला त्याबद्दल वाईट वाटायची गरज नाही. आणि दादा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य शेतकरी तुमच्या पाठीमागे आहे. सर्वसामान्य मतदार इथला तुमच्याकडे आशेनं बघतोय, पण तोही इथला या राजकारणी आणि ह्या भ्रष्ट प्रशासनीय अधिकारी बघून त्यालाही आता कोणतंच काम पैसे दिल्याशिवाय होत नाही. नोकरी पैशाशिवाय लागत नाही, शिक्षण पैशाशिवाय होत नाही, विहीर घ्यायची तर 30,000 द्यावे लागतात, गायगोठा घ्यायचे तर 20,000 द्यावे लागतात, घरकुल बांधायचं 10,000 द्यावे लागतात, इथला ग्राम रोजगार सेवक 10,000 घेतो, ग्रामसेवक 20,000 घेतो, इंजिनियर 30,000 घेतो. हे त्याला पाठ झालंय. कोणत्याही शेतकऱ्याला गावातल्या आता जाऊन म्हणालात ना तुम्ही की तुला लाभाची योजना, ते तुम्हाला न विचारता म्हणेल तुम्हाला किती पैसे द्यायचे. म्हणजे आता ह्या लोकांना सुद्धा दिल्या घेतल्याशिवाय काहीच काम होत नसतं. म्हणजे इथं हा बीड पॅटर्न आणि तुम्ही लागू करू पाहताय तो बारामती पॅटर्न. इथं शेतकऱ्यांना इथं काहीतरी होईल असं वाटतंय, पण बारामती पॅटर्न म्हणजे जसं एका शेतकऱ्याला पैसे मागितले तर तो अधिकारी एका क्षणात घरी जातो, तसं बीडमध्ये जर घडायला लागलं तर खरा आशेनं बघणारा जो आहे तर तो शेतकरी आहे. आणि तुमचा सर्वात मोठा टीकाकार कोण असेल तर इथले जे की तुम्ही विकास कामं केल्यावर उघडी पडणारी मंडळी, ज्यांना रस्ते कामं न करता बिलं उचलायची ती मंडळी, जी भ्रष्ट प्रशासनातले अधिकारी आहेत ती मंडळी, कारण ती बोलणार नाहीत पण ती रसद पुरवतील जिथे पाहिजे तिथे. आणि मग त्यांना जी संरक्षक जी काही भिंत त्यांनी कुंपण लावलेलं आहे इथल्या चौथ्या स्तंभाचं, ते तुमच्यावर टीका करू पाहतील. परंतु सर्वांना एकच सांगणं आहे, इथल्या राजकारण्यांनाही, इथल्या अधिकाऱ्यांनाही, इथल्या पत्रकारांनाही, जे की स्वतःला खरोखर पत्रकार म्हणत असतील तर चांगल्या कामाला यापुढे ते कधीही टीका करणार नाहीत. कारण बीडमध्ये आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये अविकसितपणा, मागासलेपणा, भ्रष्टाचार, ज्या काही चुकीच्या गोष्टी झाल्यात त्या सगळ्या गोष्टी एक तर जातीच्या नावाखाली, एक तर धर्माच्या नावाखाली झाकल्या जात आहेत. बीडच्या अविकासाचं किंवा मागासलेपणाचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मुख्य कारण पुढे येऊ न देता त्यांच्यावर जातीचं धर्माचं पांघरून घालतो आपण, म्हणून आपण मागास आहोत. म्हणून आता या ठिकाणी बीड पॅटर्नच्या ऐवजी बारामती पॅटर्न खरोखर चांगलं काम करेल अशी खात्री वाटते ती सामान्य लोकांना. आणि आता या जी काही राजकारणी आहेत यांना पटकन दादांनी इथून गाशा गुंडाळावा असं वाटत असेल तर ती मंडळी आणि पत्रकार मंडळी दादांवर टीका करणारच आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.